तर केस खूप कमजोर झालेले, केसात कोंडा झाला आहे भरपूर असा, केस गळताय खूप जास्त, तर त्यावर आपण काय उपाय करू शकतो घरगुती? केस खूप पातळ पण दिसत आहे, तर केससुद्धा जाड होतील तुमचे. तर ह्या गोष्टी तुम्ही पुढं जे मी तुम्हाला सांगेल ते फॉलो केल्यावर तुमचे केससुद्धा दाट होतील, मस्त सिल्की होतील. तर हॅलो नमस्कार, माझे नाव शुभांगी, तुमचं माझ्या प्रीती शुभांगी ब्लॉग चॅनलवर स्वागत आहे. तर केस मस्त असे सिल्की आणि कोंडा वगैरे सर्व गायब होईल अशी तुमच्यासोबत मी एक रेमेडी शेअर करत आहे, तो म्हणजे कांदा. तर कांदा हा असा आहे की आपल्या घरात एक भाजीसुद्धा आपल्या कांद्याशिवाय होणार नाही. तर कांदा इतका रडवतो तरी पण ह्या कांद्याचे इतके उपाय आहे, म्हणजे इतके उपयुक्त येतात ना आपल्यासाठी, केसांसाठी तर खूपच म्हणजे फायदेशीर आहे. कोणतंच तुम्हाला तेल लावायची गरज नाही, काहीच लावायची गरज नाही. फक्त तुम्ही हे हप्त्यातून 2-3दा करा, तुमचे केस ॲटोमॅटिक सर्व केस केस गळायचे थांबतील, सॉरी. परत केसातला कोंडा निघून जाईल, परत केससुद्धा दाट होतील, जे गेलेले केस असतील ते सुद्धा तुम्हाला छोटे छोटे केस येतील वरी. तर खूप चांगलं असं ही रेमेडी आहे आणि एकदा नक्की ट्राय करा, युजफुल आहे, 100% रिझल्ट येत आहे जे. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तर चला आपण रेमेडीला सुरुवात करूया. तर ज्यांचे केस पातळ असतील त्यांनी एकच कांदा घ्या आणि माझे थोडे दाट असल्यामुळे मी 2 कांदे घेतलेले. तर त्याला आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये चिरून घ्यायचं. कोणी कोणी किसून पण घेतात, पण किसून घेतलं तर आपल्याला म्हणजे रडल्याशिवाय तर राहणार नाही आपण, त्यामुळे मिक्सरमध्ये वाटलेलं बरं असतं बघा. तर मी मिक्सरमध्ये मस्त असं त्याला आता ग्राइंड करून घेणार आहे आणि त्याचबरोबर त्याचा रस काढून घ्यायचा आपल्याला. आणि त्यानंतर ना चला तुम्हाला त्याचे फायदे पण सांगते मी. तर केसांना कसं केसांना कांद्याचा रस लावल्यामुळे मुळं जे असतात ना आपले केसांची मुळं, ते सुद्धा चांगले मजबूत होत असतात आणि त्याबरोबर केसांची चांगली वाढ पण होईल, केससुद्धा चांगले वाढतील, लांब सटक होतील आणि त्याबरोबर केसांमधला पूर्णपणे कोंडा निघून जाईल. आणि त्याचबरोबर आपलं जे आपण कांद्याच्या रसाने जे मसाज करणार ना, त्यामुळे आपलं कसं रक्तप्रवाह सुधारतो आपल्या केसांमधला आणि केस वाढण्यात पण मदत होत असते. त्यामुळे हा कांद्याचा रस खूपच उपयुक्त आहे बघा. तर तुमच्याकडे छोटी चाळणी असेल ना तर त्याने तुम्ही चाळू शकता. तर माझ्याकडे छोटी चाळणी आता सध्या उपलब्ध नव्हती, त्यामुळे मी आपली मोठी घेतलेली बघा पीठ चाळायची. आणि त्यावर आता मी पूर्ण रसाचं छानपैकी चाळून घेणार आहे बघा. तर कांद्याचा रस गाळल्यानंतर ना ती जी पेस्ट उरणार ना ती तुम्ही भाजीमध्ये सुद्धा यूज करू शकता. भाजी पण होईल, त्याचबरोबर म्हणजे आपलं फेकायचं त्यात काय झंझटच नाही राहणार, सर्व गोष्टी आपल्याला फायदेशीरच आहे. आणि बघा माझ्या डोळ्यातून किती पाणी येत होतं, काय सांगायलाच नको, ते हे पेस्ट केलं तरी पण, कारण की कांदा खूपच रडवतो त्यामुळे. तर तर बघू शकता आता आपली पेस्ट निघालेली आहे आणि त्या पेस्टला व्यवस्थित असं आता मिक्स करून घेतलेलं आहे मी. आणि त्यानंतर ना आता आपल्याला काय करायचं आहे, खोबऱ्याचं तेल टाकायचं. तर खोबऱ्याचं तेल का टाकायचं आहे, जेणेकरून आपले केस मस्त असे सिल्की होतील केस धुतल्यावर सुद्धा आणि केस खूप नरम राहतील, त्यामुळे आपल्याला हे तेल टाकायचं त्यात आणि व्यवस्थित लावलं जातं बघा तेलाने, त्यामुळे तेल लावायचं आणि मिक्स करून घ्यायचं, त्याला चांगलं असं फेटून घ्यायचं. आपली क्रीम झालेली आता तयार, कांद्याची पेस्ट सॉरी. आणि तर हे आपल्याला महिन्यातून फक्त 3दा 4दा लावायचे. ज्यावेळेस आपल्याला सुट्टी असती आणि ज्यावेळेस आपल्याला काय काम नसतं त्यावेळेस तुम्ही लावू शकता. हे लावून कुठं बाहेर जाऊ नका, कारण की काय असतं ना, हे कांद्याचा रस लावलं ना कुणाला वास सहन होतं नाही होत, कोण कोण रात्रीसुद्धा लावून ठेवत असतं. तर रात्री तुम्हाला सहन होत असेल तर तुम्ही लावू शकता हे, पण रात्री मला तर वाटतं लावूच नका. मी तर लावत नाही रात्रीच्याला, कारण की दिवसा ज्यावेळेस आता आजचा दिवस आहे रविवारचा, तर सुट्टीचा दिवस असला का नाही आपल्याकडे टाईम भरपूर असतो आणि त्यावेळेस भरपूर कामं पण असतात. तर सकाळी पहिलं उठलं ना आपल्याला हे रस लावून घ्यायचं आणि 1-2 घंटे चांगलं मुरून द्यायचं आपल्या केसांमध्ये. कारण की कसं आहे ना, केस धुतले ना आपण शॅम्पूने धुतलो ना केस तरीसुद्धा थोडासा वास येतोच कांद्याचा, त्यामुळे कुठं बाहेर वगैरे जायचं असेल त्यावेळेस पण लावू नका. ज्यावेळेस आपल्याला घरातच बसायचं असेल त्यावेळेस तुम्ही लावू शकता. आणि ज्याला सहन होत असेल कांद्याचा रस त्यांनी रात्रीच लावा, तुम्हाला अजून जास्त बेनिफिट मिळतील. पण मग आता मला तर सहन होऊ शकत नाही, कारण की थोडं डोक्याला लावलं ना तरी पण वास आपल्या डोळ्यापाशी येत असतो, त्यामुळे मी लावला नाही. मी फक्त सकाळच्या वेळेस लावलेलं आहे, 1-2 तास लावायचे तरी पण आपल्याला चांगलं बेनिफिट मिळतं. मस्त असं कोमट पाण्याने आपल्याला डोकं धुवायचं, जास्त कडक पाण्याने कधी डोकं धुवायचं नाही, त्याच्याने अजून जास्त केस गळत असतात, लक्षात असू द्या. त्यामुळे पाणी कधी पण कोमट ठेवायचं एकदम आणि त्यानंतर लावायचं. आणि केसात तेल नसायला हवं आहे. आणि खूप माया पण केसात ना खूप कोंडा झालेला आणि केस पण खूप गळत होते, त्यामुळेच मी पण आता हे लावायला सुरुवात केलेली आहे. आणि आता बघू शकता मस्त आपल्याला एक एक सेक्शन घेऊन ना छान असं लावून घ्यायचं आहे केसांमध्ये. आणि आपल्यासाठी थोडा वेळ तर काढलाच पाहिजे बघा. तर आपल्याला कांद्याचा रस हा कापसाच्या साहाय्याने लावायचा आहे. कापूस घ्यायचा आहे. कापसामध्ये कसं आपले जे कांद्याचे जे ऋण वगैरे काय पण असतील ना, मोठे छोटे दाणे ते पण राहतात आणि त्याचा रस आपल्या डोक्यामध्ये छान असं लागला जातो बघा कापसाने. बोटाने काय होतं आपल्या नखांमध्ये पण घुसतो, तो पण वास राहतो. त्यापेक्षा आपलं कापसाने छान लावलं ना छान लागतं पण. तर नंतर ना आपल्याला छान असं सर्व जुळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ना आपल्या हाताने त्याला छान अशी मसाज पण करून घ्यायची आहे. तर चला आता मी लावून घेते, दोनों साईडला आपल्याला छान असं लावून घ्यायचं आहे.
तर बघू शकता मस्त आपल्याला हलक्या हाताने छान असे मसाज करून घ्यायचं. तेल लावल्यामुळं ना खूप लाईट असं एकदम भारी पण असतं ना जे आपल्या डोक्यात, ते सर्व हलकं हलकं वाटतं आणि खूप छान वाटते बघा. तर तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला काय फरक पडतो. स्टार्टिंगला आपले जे कमजोर केस वगैरे असतील ना ते सर्व निघून जात असतात, त्यामुळे काय घाबरायची भीती नसती. जो पण काय कोंडा असतो तो सुद्धा निघून जात असतो. आणि आंघोळीच्या वेळेस काय करायचं, आपल्याला कंगवा घेऊन जायचं आहे आणि मस्त असं विचरायचे केस जेव्हा वल्ले असतात त्यावेळेस, म्हणजे हलक्या हाताने शॅम्पूनी. आणि जे जास्त मोठे दाताचे असतात ते घेऊन जायचे आपल्याला. आणि म्हणजे जो कोंडा असतो ना आपल्या डोक्यातला तो सुद्धा निघून जातो त्यानेच. तर आता मी केस वगैरे बांधून घेतलेले आणि आता 1 घंटा ठेवायचा आपल्याला. आणि आता बघा मी आंघोळ वगैरे करून आल्यानंतर माझे केस एकदम असे नरम, म्हणजे असं केसामध्ये गुत्ता बिलकुल पण राहिला नव्हता, खूप छान असं झालेलं. तुम्हाला काय वाटतंय नक्की सांगा.